50ला एक, 150ला तीन. किती वर्ष झाली तू चालत येतात? तुझं वय किती आहे? आज नाश्त्याला आहे मिसल. या वाघी किती पाव खाशील मग? किती किती पाव खाशील?
स्टार्टिंग पासून ह्यांनी पाणी दिलेलं, आज 16 वर्ष आम्हाला पाणी हे देतात.
दिशा बनवल्या. मध्येच गणपती बाप्पाचा मंदिर आहे आणि 8 गणपती आहेत. रोट्या बुजतान. कसा वाटला मग चालून इथपर्यंत?
जवान एक नंबर झालेला आहे. आगरी पद्धतीचे जवान आहे.
आपला मित्र बिनचपलाशी चालतंय बघा. आपलाच बैल आहे शिवराय. बघ कसला मोठा वालाच्या शिंगा. शिंगा नाही खा. तर शुभ सकाळ, जय एकविरा मंडळी. आजचा आपला दुसरा दिवस. काल वस्ती होती आपली पनवेलला, विठ्ठलवाडी येथे वस्ती होती, विठ्ठल मंदिराच्या इथं. तर आज आपण इथनं निघतोय. पुढचा प्रवास तुम्ही बघालच. तर आता सकाळी सकाळी मस्तपैकी चहा पिऊया. नाश्ता स्टॉप पुढे असेल तर तुम्हाला मी दाखवीन. व्यंकू आता चहा पितोय. व्यंकू कोरा चहा आहे?
कोरा नाही, दुधाचाच आहे, पण मस्त आहे.
दुधाचा आहे.
आणि तर नाश्ताच आपल्याला बनतंय आहे दुधा.
या साईडला काय नाश्ता? काय नाश्त्याला? काय मिसल. मिसल तयार आहे बघा नाश्त्याला मस्तपैकी. तर मंडळी घेतलाय चहा मस्तपैकी, दुधाचा चहा आहे. या चहा पिवायला. बटर खाता हो?
नमस्कार मित्रांनो.
हो, ये बटर खाता हो.
हा, रोज बटर चालू आहे.
बटर या.
रोज बटर खातान चहामध्ये.
हा.
तर मंडळी आपल्या पदयात्रेचा नाव आहे जय एकविरा माता पदयात्री मंडळ Karanja, Karanja उरण ते श्री क्षेत्र कार्ला एकविरा. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपले पालखीन फुल धमाल असते. जसा तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितला असाल, जर नसल बघितली तर बघून घ्या मागची व्हिडिओ. 2 पार्ट बनवलेले आहेत. इथं काहीतरी तयारी चालू आहे.
ए बाजू माहिती सांग बर्मा बाई.
कसली तयारी चालू आहे?
मिसाल नाश्त्याला आपल्याला एकादशीची.
मिसल, नाश्त्याला मिसल.
मिसलवाला टोकवतोय बघ.
<laughs> निलेश हॉटेल
मिसल आहे, संध्याकाळी भेल आहे मस्त कुरमुरीची.
भेल. मंडळी आलो होता मंदिरामध्ये. गणपती बाप्पा मोरया, पंढरीनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय. मंडळी बॅगीचा टेम्पो, बॅगी टाकताव टेम्पो मस्तपैकी. पालखी निघाली, जाऊया आता. चला तर चला मंडळी पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला एकविरा माते की जय.
माते की जय, आई माऊलीचा.
उदय उदय. मंडळी समोर बघताय तुम्ही चिंचपाड्याचा कालभैरव मंदिर. बघा किती मस्त आणि मोठा मंदिर आहे. तर मंडळी सकाळीचे वाजले 6:15 आणि मस्तपैकी आता उजेड होते सकाळचा. हे बघा चंद्र आणि मस्तपैकी बघा कसला व्ह्यू दिसते सकाळचा.
थोड्याच वेळात सूर्योदय पण.
आणि बघा आपला बावटा चाललाय पुरं. चला आपण पण जाऊया.
एकविरा माते की जय माऊलीचा. अरे बोलाव नाही. जय एकविरा माते की जय माऊलीचा.
करंजे गावाचा कोली निघाला, करंजे गावाचा कोली निघाला, आई तुझे ग भेटला, आई तुझे ग भेटला, एक वीरेला बघाला, आधी मायेला पुंजाला, एक वीरेला बघाला, आधी मायेला पुंजाला.
जय जय आये आये अरे आये, अरे आये आये आये. मंडळी समोर बघताय पनवेल Koliwada चौक, इथं Palkhi पोचलेली आहे आपली. बघा मस्त. एकविरा माते की. तर मंडळी आता थोडा वेळ थांबवली Palkhi, आराम चालू आहे अर्ध्यांचा. आम्ही Palkhi घेऊनच आहे. पिके वाईन अंग आराम करताना बघा.
पळस्पे फाटा,
पळस्पे फाटा यो,
पळस्पे जाऊन
पळस्पे फाट्याचे इथं पोहोचलोय. चला या, चष्मा घ्या, चष्मा घ्या, चष्मा घ्या. नंबराचं वाहन आणि बिन नंबराचं वाहन. चष्मा घ्या, चष्मा घ्या.
एक फोटो काढ.
50ला एक, 50ला एक, 150ला 3.
दादा कवऱ्याला 50ला एक, 150ला 4.
तर जय एकविरा मंडळी, आपल्या सोबत आता आया आहे. आया नाव काय तुझा?
गुलाब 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 रामाथली
हा? गुलाब, गुलाब रामाथली. कंची तू?
करंजाची.
किती वर्ष झाली तू चालत येतस?
18 18.
18. म्हणजे जेव्हापासून दिंडी सुरुवात झाली तेव्हापासून तू चालत येतस नाही? तुझा अनुभव कसा आहे, कसा वाटते आपले दिंडीन?
चांगला,
मस्त नाही? आणि सोय जेवण वगैरे कसं, सोय कशी असते?
चांगली.
चांगली नाही? तुझं वय किती आहे?
70.
70. बघा आयाचा 70 वय आहे आणि पहिल्या वर्षापासून ते आता 18 वर्ष आली आपली दिंडीला, तेव्हापासून चालत येते. म्हणजे बघा 70 वय असून पण पायी चालत येते आया. तर आय धन्यवाद माहिती देण्यासाठी. चला एकविरा माते की.
कारल्याला एकविरा आईचे पदयात्रेला, एकविरा आईचे पदयात्रेला.
चला मंडळी, आता आपला नाश्त्याचा स्टॉप आलेला आहे. बावटा थांबलाय, पहिला बावटा नामदेव मेस्त्री. नाश्त्याचा स्टॉप आलाय. काय नाश्त्याला आहे बघूया, मस्तपैकी ताव मारूया. चला सगळी मंडळी थांबली नाश्त्यावर. चला नाश्त्याला, आज नाश्त्याला आहे मिसल. बघा मस्त तडी मार्के, कांदा, लिंबू, आणि पाव, मिसल पाव आज नाश्त्याला आहे बघा, लादीचे लादी आणि फरसाण. सगळी बसली ना आता नाश्ता करायला. मिसल पाव खातान. किती किती पाव खाशीव? किती किती पाव खाशीव? बस चार पाव पाहिजे.
आमचे उकार वारताना
हो हो हो, मिसल खा, मिसल खा, आरामशीर.
कांदा पोहे आहे का मिसल आहे?
कांदा पोहा. किती किती पाव खाशीव? बस. काय वागी किती पाव खाशील? किती बाबा दोन लाद्या होतीन. तू किती पाव खाशील? बस. मेन माणूस बसलाय एकदम सिंहासनावर. चला नाश्ता करताना सगळी आता. मिसल पाव, मिसल पाव. अरे किती पाव खाशील? बस, जास्ती नाही. अरे किती? 15 पाव. <laughs> चला सगळी नाश्ता करायला बसलन. काय नाश्ता नाही मिळाला तुम्हाला? या नाश्ता नाही मिळाला. मग किती किती पाव खाशील? एक लादी तरी खपल नाही 5 जणांना. 20 पाव खाशील? हे बघ तुम्हाला 5 चेंडाच आणलाय भरून. सगळी बसली ना आता नाश्ता करायला. मिसल पाव या नाश्ता करायला बघा या साईडला. किती? बस बस 2 पाव.
पाव खाणार अजून दोन पाव पाहिजे.
अरे खा दबाके दबाके खावाचं.
सांग दोन पाव.
किती पाव खाशील?
आम्ही पाच पाच.
बस. या साईडला मिसल पाव. किती किती पाव खाशील? <laughs> 2 2. चाल चाल कर नाश्ता करा. तुम्ही पालखीशी मिसल खावाला. मिसल दिली ना अजून. साईडला Palkhi ठेवली. एकविरा माते की जय.
जय.
आहे तुम्ही नाश्ता नाही कराव? एकादशी आहे, खिचडी केली तुम्हाला. आहे तुम्ही नाश्ता नाही कराव? उपवास आहे तुम्हाला? मिसल खा मिसल. तर मंडळी इथं आपण आता नाश्ता केला, आपली Palkhi ठेवली आणि हे काका आहेत. काका तुमचं नाव?
रघुनाथ दत्तू खेत्री. हा, ते हे आमचे काका आहेत. जेव्हा आमची दिंडी चालू झाली आणि ह्यांचं पाण्याचं पण सुरू झालेलं 5 दिवस झालेले.
बरोबर. अच्छा.
नंतर आम्हाला स्टार्टिंग पासून ह्यांनी पाणी दिलेलं. आज 16 वर्ष आम्हाला पाणी हे देतात, काही पैसे न घेता आमची सेवा करतात.
हां,
आणि आता जेवण पण देतात आम्हाला.
जेवण पण देतात, दुपारचं जेवण.
हा, दुपारचं जेवण देतात, रुचकर जेवण असते. मग दिंडी हा पदयात्री यांचे खूप खूप आभारी आहे.
तुमची काय फॅक्टरी आहे अशी पाण्याची? एक्वा, एक्वा अनुश्री. जय एकविरा माता मंडल यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच काम करत राहा. धन्यवाद.
चहा, उसळ, पेपर
तुम्हीच बनवला नाही पूर्ण?
लिंबू,
हा, निंबू बनवलं, दिशा बनवल्या.
सुरी म्हणजे काय केला माहिती आहे? त्यांची बनवला आणि आवरा सगळा यांनी खाला.
एकविरा माते की. Palkhi निघालेली आहे आपली नाश्त्याच्या ठिकाणावरून, शिरडून गावावरून. एकविरा माते की. आय माऊलीचा. तर चला मंडळी, Palkhi पोचली आता आपली महागणपती अष्टविनायक क्षेत्र ठोंबरेवाडीला Palkhi पोचली. अष्टविनायकाचं मंदिर आहे. मोरया जय. अष्टविनायकाचं मंदिर आहे, दर्शन घेऊया. गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा मस्त. गणपती बाप्पा मोरया. मध्येच गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथं बघा 8 गणपती आहेत. 1 2 3 4, आजूबाजूला 8 गणपती आहेत. अष्टविनायकाचे 8 गणपती. आणि या साईडला सगळी आता आराम करतात. थोडा वेळ थांबूया आपण. गणपती बाप्पा मोरया. सगळेजण आता आराम करतात. मोरया. सगळीजण आता आराम करताना बघा, जे जागा मिळेल ते आराम करतात. गणपती बाप्पा मोरया. तर चला मंडळी, पोहोचलेलो आता जेवाच्या ठिकाणावर. टेम्पो ठेवलं नाही या साईडला. साईबाबांचं मंदिर आहे बघा, श्री साई मंदिर. हांगा बघा सगळे आराम करतात. या साईडला पण सगळे आराम करतात. तर मंडळी या साईडला रोट्या भुजतात बघा, रोट्या करतात रोट्या. या साईडला बघा जेवण आणलाय मस्तपैकी. काय काय आहे जेवायला तर बघूया. लाईन लागली बरीच मोठी. पापड आहे, रोट्या, मिरची आहे, डाल, भाजी आहे, वरण, वरण नाही डाल.
डाल दे, डाल दे, डाल. वरण वरण डाल.
<laughs>
हा कोली भाषेत बोलायचा.
मग तर मंडळी सर्वजण आता जेवायला बसले बघा.
काय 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 बनवलं जेवायला?
दाल भात, उसळ,
अजून? हा, अजून
मिरची बघ, मिरची, काली मिरची,
मिरची,
पापड, आणि वाटाण्याची भाजी.
पापड, अजून वाटाण्याची नाही, डालीची भाजी.
डाळीची भाजी आहे काय? हा?
धन्यवाद धन्यवाद.
खास प्रज्वल कोळी.
काय नाव, नाव काय तुझा? पहिलाच वर्ष तुझा?
पहिलाच वर्ष.
कसा वाटला मग चालून इथपर्यंत? बरा वाटला. हा. तुझं नाव काय? ईशान. तू पण पहिलाच वर्ष? कुठला तू? उलवेचा. उलवेवरून आलास तू. कसे वाटला मग इथपर्यंत चालून आणि पदयात्रेची सोय वगैरे कशी वाटली? चांगली आहे ना? चालेल चालेल. जेवायला बसलाय तो बघ, गणपती बाप्पा जेवायला बसलाय. या साईडला बघा सगळी जेवायला बसलं. काय मग कसा आला जेवण? मस्त आलाय. डाल मस्त आली. गुलाबजामची कमी आहे काय?
जेवण एक नंबर झालेला आहे. आगरी पद्धतीचे जेवण आहे.
आगरी जा.
तुम्ही पण जेवायला या.
चला मंडळी, जेवणाच्या ठिकाणावरून आमची पालखी निघाली बघा. एकविरा माते की. चला मंडळी, आता निरा पिताव मस्तपैकी. या निरा पिवाला मस्त आहे.
एकदम स्ट्रॉंग आहे, मग
आयलो आता उसाचा रस पिवाला. निरा पिऊन झाला, आता उसाचा रस पिताव. बघा सगळी बसलीन उसाचा रस पिवाला बसलीन सगळी.
नमस्कार. भरपूर तहान लागते आम्हाला उसाच्या रसाची.
नमस्कार.
परत नीरा नीरा एक नंबर.
निरा पिला का नाही? निरा मस्त लागला
एक नंबर नीरा.
नाही. बघा आपला मित्र बिनचपलाशी चालतंय. मग किती वर्ष आली तुला बिनचपलाशी पायी चालत येतस तू? बिनचपलाशीच? याचा भाऊस पण भावेश तो बिनचपलाशी येतोय पालीला आणि ह्यो एकविरेला बिनचपलाशी येतोय. मग कसं वाटतंय बिनचपली चालताना? नाही म्हणजे ढोंड बिंड तुपतान का नाही? मग काय त्रास बीस होय नाही नाही का? होते त्रास एवढा नाही नाही. म्हणजे बघा एकविरेला पाय चालत जाणं म्हणजे आपण तर नॉर्मली चप्पल घालतो पण तो बिनचपलीच चाललाय. 50 50 नंबर वाला जयेश पाटील सोन्या बैलवाला 50 50 नंबर वाला. बघा आपलाच बैल आहे.
पाहिजे असला तर घ्या, कोणला लागला तर.
बघा श्री टाके देवी मंदिर दांड फाटा. तर चला मंडळी पोचलो आता चहा प्यायला. चहाच्या स्टॉपवर पोचलोय. एकदम मस्त ठिकाण आहे, मला दाखवतोय. चहा पिताना सगळी या साईडला बघा मस्त एकदम ठिकाण आहे. कांदा पोहा आणि चहा, चहा बिस्किट. बघा चहा. चला आता मस्त नाश्ता करूया. बघा पूर्ण ग्रुप बसलाय.
बघा या साईडला Palkhi ठेवली मस्त. आणि इथं बघा
कासव बघ, ते बघ, ते बघ सगळं कासव आहे.
बघ शिवरान ते बघ.
तो बघ वरती कासव आहे बघ.
बघा खाना टाकताना बिस्किट. शिवराय बघ असला मोठा तो बघ, त्यांगा बघ किती गेलाय तो बघ असला. या साईडला कासव बघ. हे बघ. तर मंडळी आता निघालोय आम्ही चहाच्या ठिकाणावरून, चहा वगैरे पिला आणि आता निघालोय. चला आजची वस्ती काय आहे?
आजची वस्ती चौक गणपती मंदिर.
चौक गणपती मंदिर.
गणपती मंदिर.
चौक म्हणजे गाव आहे का?
चौक म्हणजे गावाचं नाव. हो.
गावाचं नाव आहे काय चौक?
हा, चौकातला मोठा गणपतीचा मंदिर आहे.
चौकला आज आपली वस्ती आहे. हा
मग ते कोण मंदिरात झोपतात, कोण कोण असे म्हणजे एक हा बाहेर झोपतात.
बाहेर झोपतात.
तिकडे सगळे ड्रायव्हरांचीच म्हणजे जागा आहे पूर्ण.
हा
ते शेठ आहे ना तो मोठा ट्रेलरचा शेठ, जागा आहे.
हा म्हणजे ट्रेलरवाले असतात ते. हा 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 असं आहे काय? चालेल चालेल, चला व्हिडिओ बघत राहा. मंडळी बघा समोर चौक 0 किलोमीटर दाखवते, खोपोली 17 किलोमीटर, खंडाला 27 किलोमीटर, पुणे आहे काहीतरी 95 किलोमीटर. तर मंडळी आता पोहोचलोय आम्ही वस्तीच्या ठिकाणावर, चौक गणपती मंदिर इथे वस्ती आहे. तर मंडळी बघताय हा मंदिर आहे श्री गणेश मंदिर चौक नदीवर.
नदीवर. हा, आंगोलीला या मंगारशी या.
आम्ही आता चला या साईडला बॅगी उतरवल्यान, बाकी जणांशी नेल्यान बॅगी. या साईडला रेवाची सोय आहे. हे बघ इथं Palkhi ठेवली. चला मंडळी संध्याकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी शिंगा खातान, वालाच्या शिंगा खातान.
पौष्टिक खाना.
ए गजानन, कसल्या शेंगा खातस?
वालाच्या शेंगा, याला वालाच्या शेंगा बोलतात.
वालाच्या शेंगा खातस? या शिंगा शिंगा खावाला, या शिंगा खावाला, वालाच्या शेंगा. या साईडला वेगळा ग्रुप बसलाय शिंगा खावाला. वाघी शिंगा नाही खास?
उपास.
उपास शिंगाला उपास. शिंगा खावाला या शिंगा. काय काय यांगा एक वेगळा ग्रुप बसलाय शिंगा खावाला, यांगा वेगळा ग्रुप बसलाय शिंगा खावाला. काय खाता हो? हं? वालाच्या शेंगा.
या खावाला वालाच्या शेंगा.
हा. ए! ए बुवा! वा बुवा! आ! वा बुवा! वा बुवा!
शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. अरे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. हे चंदन काटीला सुतारानी हो, काटीला सुतारानी हो, शिमग्याचा आला.
चला, जेवणाचा टाइम झालेला आहे. वाजलेला आहेत 9, 9:30 वाजलेला आहे आणि लाईन लागली बघा जेवाला.
पापड यांची
काय काय आहे जेवाला बघूया.
ये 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 सांगता ये.
आता काय काय आहे जेवाला?
चटणी,
हा,
चटणी, डाल, आलू मटर,
चटणी,
डाल
लोणचा, पापड, भात,
लोणचा, आलू मटर,
बघा, पूर्ण ताट भरलाय
चटणी
तिखट
बघा.
भरलेला आहे.
दाल,
यावरतीच तुम्हाला समजलं असेल काय काय जेवायला आहे ते. चटणी आहे, पापड आहे, लोणचा, भाजी आहे आलू मटरची, तिखट डाळ आहे आणि भात आणि रोटी.
चटणी, लोणचा, आलू मटर, तिखट दाल, भात आहे, भाकरी. देवा दे.
चला, लाईन लागली बघा, 2 किलोमीटर लाईन लागली जेवाला. <laughs> चला या जेवाला. कसला सुक्याचा आंबाट. आणि या साईडला जेवायला बसल्या पहिले पंक्तीचा पहिला माणूस सौरभ नाखवा आणि बुवा बसलेला आहे धर्माबा. या साईडला दोघं. चला या जेवाला.
या जेवाला.
तर चला मंडळी, आत्ताच व्हिडिओ एडिट करून घेतला कालचा. तर आजचा होता आपला दुसरा दिवस पदयात्रेचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता बघा सगळेजण झोपले, आराम करतात. आजचा दुसरा दिवस आपली वस्ती आहे चौकला, वस्ती आहे आजची आपली चौकला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, जय एकविरा.